आमदार सुरेश धस हे गेल्या तीन महिन्यांपासून संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं आवाज उठवताना पाहायला मिळाले. या प्रकरणात त्यांनी walmikkarad आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात अक्षरशः रान पेटवलं होतं. धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही यामुळे द्यावा लागला. पण त्यांच्या राजीनाम्यानंतर आता सुरेश धस यांचा पाय दिवसेंदिवस खोलात चाललाय. अगोदर सतीश भोसले उर्फ खोक्याभाई या आपल्या गुंड कार्यकर्त्याच्या कारनाम्यामुळे बॅकफुटवर गेलेले सुरेश धस आता Ashish Vishal या आपल्या सहकार्यामुळे आणखीनच अडचणीत आलेत. Ashish Vishal या कार्यकर्त्याला मारहाण करतानाचा एक जुना व्हिडिओ आता पुन्हा व्हायरल होतोय, ज्यात दोन मराठा कार्यकर्ते त्याला भर रस्त्यात बेदम मारहाण करताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी हा व्हिडिओ पहिल्यांदा व्हायरल झाला तेव्हा आशिष विशाळशी माझा कोणताही संबंध नसल्याचं सांगत त्याला आणखी तुडवा असं विधान सुरेश धसांनी केलं होतं. परंतु आता त्यांनी तो माझाच सहकारी असल्याची कबुली दिल्यानं सुरेश धस टीकेचे धनी बनलेत. Ashish Vishal सोबत सुरेश धस यांच्या चौकशीची देखील आता मागणी होताना दिसते. व्हायरल व्हिडिओ मागची ही नेमकी कहाणी काय आहे आणि त्यामुळे सुरेश धस नेमके कसे गोत्यात आलेत याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली. या प्रकरणातील आरोपींना अटक व्हावी, देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी ठिकठिकाणी जन आक्रोश मोर्चे निघाले. यात आमदार सुरेश धस हे आघाडीवर होते आणि त्याच दरम्यान Ashish Vishal हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं. सुरेश धस यांचं नाव सांगत देशमुख कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून त्यांना अनेक अधिकाऱ्यांकडून पैसे उकळल्याची माहिती समोर आल्यानंतर धाराशिव मधील या व्यक्तीला काही मराठा कार्यकर्त्याकडून शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली होती. मारहाण करणारे मनोज जरांगे समर्थक असल्याचं देखील बोललं जात आहे. पैसे कशासाठी मागत होता, अण्णाचं नाव का बदनाम करतो असं म्हणत त्यांनी आशिष विशालला गाडीत टाकून पोलीस स्टेशनला देखील आणलं होतं. पण त्यापूर्वी चोप दिल्यानंतर पैसे मागितल्याची त्याने कबुली देखील केली होती. यावेळी मारहाणीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुरेश धस यांनी त्या व्यक्तीशी माझा काहीही संबंध नसल्याचं सांगितलं होतं. Ashish Vishal हा कुणाच्या सांगण्यावर पैसे जमा करत होता, धाराशिवमध्ये तो कुणाच्या सांगण्यावरून खंडणी गोळा करतो, त्याच्याकडे दोन कोटींची एफ डी आणि अठरा लाख रुपयांची कार कुठून आली असे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. धाराशिवचे तत्कालीन जिल्हाधिकारी प्रवीण गेडाम यांचा फोटो डीपीला ठेवून तो पैसे गोळा करत असल्याचा आरोप देखील त्याच्यावर ठेवण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून धाराशिव शहरातील विविध शासकीय कार्यालयांमध्ये स्वतःला आमदार सुरेश धस यांचा पीए असल्याचं सांगून अधिकाऱ्यांना धमकावत खंडणी वसूल केल्याचा आरोपही त्याच्यावर आहे.
आशिष विशाळच्या फोन कॉल्स आणि बँक खात्यांची चौकशी करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. आशिष विशाळच्या बाबतीत अशा अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्यानंतर माझा त्याच्याशी संबंध नाही, त्याला तुडवा असं म्हणणारे सुरेश धस यांनी आता युटर्न घेतल्याचं बघायला मिळतंय. माध्यमांमधील बातम्यांनुसार बारा मार्चला सुरेश धस यांनी एका प्रकरणाच्या चौकशीसाठी स्वतःच्या लेटर हेडवर जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं होतं. त्यात आशिष विशाळ हा माझा कार्यकर्ता असल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा सुरेश धस यांचा खोटारडेपणा उघड झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. स्वर्गीय santoshdeshmukh यांच्या कुटुंबाला मदत म्हणून पैसे उकळणारा आशिष विशाळ हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता निघाल्यानं धसांवर चौफेर टीका होते. आता यावर प्रतिक्रिया देताना सुरेश धस म्हणाले की आशिष विशाळ हा माझा कार्यकर्ता आहे, पण ते पत्र मी त्याला दिलेलं नाही. ते पत्र म्हणजे नक्कीच कुणाचा तरी खोडसाळपणा आहे. माझी सही करायला सोपी असल्यानं असा खोडसाळपणा केला जातो. माझी सही कोणीही करतं, त्यामुळे तो माझा कार्यकर्ता असला तरी ते पत्र मी त्याला दिलेलं नाहीये. धसांनी असं वक्तव्य करताच एका नव्या वादाला तोंड फुटलंय. सुरेश धस एवढ्या बेजबाबदारपणे कसे बोलू शकतात असा सवाल आता उपस्थित केला जातोय. santoshdeshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून काढलेल्या आक्रोश मोर्चात पैसे जमा करून आष्टीच्या आकाने आपले उखळ पांढरे करून घेतले आहे का याची चौकशी झाली पाहिजे. या आकाने आणि त्याच्या पंटर लोकांनी भोळ्या भाबड्या समाजाची फसवणूक केली आहे अशा स्वरूपाचे आरोप जे आहेत ते आता सुरेश धस यांच्यावर केले जात आहेत. खोक्याभाई आणि आशिष विशाळ या आपल्या कार्यकर्त्यामुळे सुरेश धस यांच्याही बुडाखाली अंधार असल्याचं बोललं जात आहे. इतिहास पाहायला गेल्यास त्यांचाही रेकॉर्ड अनेक काळ्या पानांनी भरलेला आहे. हे संपूर्ण बीड जिल्हा जाणतो. स्वतः सुरेश धस यांनीच एका न्यूज चॅनलवर बोलताना मी काही संत महात्मा नाही अशी जाहीर कबुली दिली होती. असे मेसेज आता सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहे. एकीकडे आशिष विशाळ स्वतः कबुली देतोय की मी पैसे मागितले होते, त्यामुळे त्याला कोणी पैसे मागायला सांगितले हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे सुरेश धस सांगतायत की त्याने जर खरंच पैसे घेतले असतील तर त्याच्यावर कारवाई करा. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना आता उधाण येत आहे. आता या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय? सुरेश धस यांना बदनाम करण्याचा हा डाव आहे की त्यांची देखील या संदर्भात चौकशी झाली पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.